नमस्कार, तर आज आपण पितृपक्ष विशेष तांदळाची रबडीसारखीच घट्ट आणि मलाईदार खीर बनवणार आहोत. बऱ्याचदा खीर बनवताना आपल्याला तांदूळ भिजत घालावे लागतात. मग ते तांदूळ भिजवायचे, दळायचे आणि त्यातही कधीकधी खिरीमध्ये तांदळाच्या गुठळ्या तयार होतात आणि तांदूळ कचकच लागतो. त्यासाठी आज मी तुम्हाला सगळ्यात सोपी पद्धत सांगणार आहे. या पद्धतीने तुम्ही फक्त 10 मिनिटात कुकरमध्ये अत्यंत सोपी आणि चविष्ट खीर बनवणार आहात. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. खीर बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. खीर बनवण्यासाठी इंद्रायणी किंवा आंबेमोहर हे दोनपैकी एकच तांदूळ घ्यायचा. त्याचबरोबर 5 काजू आणि 5 बदाम घेतलेले आहे. यामध्ये कोमट पाणी टाकून भिजत ठेवायचे आहे. आता कुकरमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये बारीक कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे. ड्रायफ्रूट्स तुपावरती थोडेसे भाजून घ्यायचे आणि सोनेरी रंगावरती भाजल्यावर लगेचच एका डिशमध्ये काढून घ्यायचे. इथं मी फक्त बदाम, काजू आणि पिस्त्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खोबरंसुद्धा टाकू शकता किंवा चारोळी, मनुकेसुद्धा टाकू शकता. आता पुन्हा एकदा कुकरमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं. तूप वितळल्यावर जे तांदूळ आपण घेतलेले आहे ना, ते स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकायचे आणि तुपावरती व्यवस्थित परतवून घ्यायचे मंद गॅसवरती. आता तांदूळ 2-3 मिनिटं व्यवस्थित परतवून झाल्यावर त्यामध्ये 2 वाटी दूध टाकायचं. अर्धी वाटी तांदळासाठी 2 वाटी दूध घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण लावून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. भात शिजण्यासाठी जेवढ्या शिट्ट्या लागतात त्यापेक्षा एखादी शिट्टी जास्त काढायची, म्हणजे भात चिकट तयार होईल आणि तांदूळ व्यवस्थित मॅश होईल खिरीमध्ये. आता इथं कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरती मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तांदूळ व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता हा तयार केलेला भात व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे किंवा घोटून घ्यायचा आहे. जसं आपण वरण घोटतो अगदी तसंच. म्हणजे भातामध्ये जो स्टार्च तयार झालेला असतो ना, तो व्यवस्थित एकजीव होईल आणि त्यामुळं खीर छान घट्ट आणि मलाईदार बनेल. आता यामध्ये राहिलेलं दूध टाकायचं, त्यापैकी अर्धच टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर पुन्हा अर्धं राहिलेलं दूध टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण खीर तयार करण्यासाठी मला जवळपास 1 लिटर दूध लागलेलं आहे आणि इथं मी गाईच्या दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर म्हशीचं दूध वापरलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सुरुवातीला जे आपण काजू बदाम भिजत घातलेले होते ना, ते सोलून त्याची पेस्ट तयार करून टाकायची. म्हणजे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून पेस्ट तयार करून घ्यायची आणि ती पेस्ट खिरीमध्ये टाकायची. त्यानंतर 1.5 वाटी साखर टाकायची. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेले आहे सगळं माप त्याच वाटीने घ्यायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती खीर 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची, म्हणजेच आटवून घ्यायची. खीर शिजत असताना मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं, कारण कधीकधी भाताचे कण तळाला जाऊन चिकटतात आणि त्यामुळं खीर करपते. आता यामध्ये अर्धा ते 1 चमचा वेलची पावडर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर सुंठ पावडरसुद्धा टाकू शकता आणि जर आवडत असेल तर केशर काडीसुद्धा टाकू शकता. पुन्हा 5 मिनिटांसाठी खीर शिजवून घ्यायची घट्टपणा येईपर्यंत. आणि आता जरी खीर तुम्हाला जराशी पातळ वाटत असली तरी थंड झाल्यावर आणखी जास्त घट्ट होते.
कशी वाटली ही साधी सोपी खिरीची रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.